नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप. महायुतीतील पक्षात मोठा वाद. आमदारांची कॅबिनेट बैठकीला पाठ. शिंदे गटाच्या आमदारात अस्वस्थता. आमदार सोडणार शिंदेंची साथ. बैठकीला शिंदेंच्या आमदारांची अनुपस्थिती. आगामी निवडणुकीच्या तोंडावर महायुतीसहित शिंदेंना बसला मोठा धक्का. भाजप शिंदे गट आमदारांचा वाद शिगेला. आमदारांची ठाकरेंना साथ होणार मातोश्रीवर पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर वृत्त नक्की जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणातून मोठी बातमी समोर येत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत उभी फूट पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या संभाव्य घडामोडीमुळे महायुती सरकारमधील तणाव शिगेला पोहोचला असून महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे फर फेरबदल होण्याची चिन्हे दिसत आहेत. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्या स्थानिक पातळीवरून ते मंत्रिमंडळ पातळीपर्यंत तणाव वाढल्याचे दिसत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजप नेते शिंदे गटातील आमदारांसहित पदाधिकाऱ्यांची कोंडी केल्याचे समजते. भाजपमध्ये सुरू असलेल्या इन्कमिंगमुळे शिंदे गटाचे मंत्री कमालीचे नाराज आहेत. नुकत्याच झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला एकनाथ शिंदे वगळता इतर एकही शिंदे गटाच्या मंत्र्यांनी हजेरी लावली नाही. यावरून वाद किती शिगेला पोहोचला आहे याची प्रचिती येत आहे. भाजपासोबतच्या युतीमुळे शिंदेंच्या मंत्र्यांना आपल्या मतदारसंघात काम करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्यामुळे भाजपच्या वाढत्या दबावाला कंटाळून हे आमदार पुन्हा ठाकरेंकडे परतणार असल्याचे बोलले जात आहे.